बघा खाली. ए पिवळा टी शर्ट आणि कमरेला रेनकोट, खाली बसा. आय तुम्हीच काय चव्हाण साहेब, राम राम. या मागे या जरा, इकडे शेवट खुर्चीत येता. हा समोर बसून घ्या, उभं राहू नका कोणी. बाण चांगला बसायला आहे, शाबास. बघा कसं सुंदर दृश्य दिसतंय.
ए आयला भावा, ए ए भावा,
तब्बल चोवीस जोड्या घाटी गटामधल्या. चला प्रवीण हुमणेंचा पाखऱ्या शिमटी लावा जरा, बैल पाटणा आला बघा. ए नांगर आला. रामू जाऊ दे पुढे, बैल जोडून घे पुढच्या नांगराला. हुमण्याला नागरची बी सांगणं माईकवर हेच मला लाज वाटते. बैल जाऊ दे पुढे, मिळून जाऊ दे पुढच्या नांगराला.
ए, जाऊ पुढे पुढे जा. वर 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 होती वर.
श्रीराम खांबे नामचीन शेतकरी आहे रामपूर मधला. कधी कुठनं वारा उरपतील काय सांगता येत नाही. तीन वाड्यावर नागरकी चालली.
अरे याला वर ये, खाली वर त्याला.
हॅलो, चला अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय.
राजा राजा.
जयसिंग दादा कुठे गेले? अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळतंय. एकापेक्षा एक नामांकित जोड्या. ही बघा हुमण्यांची अजून एक जोडी आली. राम हुमण्याचा घरचा साज आला, सरकार आला चिखलात. हा चांगला लागलाय, हा नाही लागलाय अजिबात. हॅलो हॅलो, हा घ्या पाखराच्या मागे सरकारला घ्या, चला जोडून घ्या जोडी. हॅलो हॅलो, बैल बघा कसा अंग मारतोय. खाली नागर जरा दाबलाव ना की बैल तुम्हाला वडीत नाही नेणार.
ए बायला ए, ए बायला ए, ए पोरा ए, ए हॅलो.
नागर लागू दे खाली रामदादा. अतिशय सुंदर दृश्य आहे या रामपूर तांबे बैकरवाडीतल्या या सुंदर अशा शेतामध्ये हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीराम खांबे एक नामांकित ड्रायव्हर, दोन नंबरची जोडी अशी पुढे मागे का करते? ओ हल्दे हल्देनु करताय काय? जुनी लोक म्हणतात पुढचा नागर जाईल तसा मागचा जाईल, पण हा तिडमिड तिडमिड काय करतोय हल्दे? Hello hello hello,
Hello hello.
Nandya शेठ जाधवांचा नाच्या.
Hello hello hello. आवाज द्या. Hello hello hello.
अतिशय देखणं दृश्य आपण पाहतोय. पावणे.